भोग हे भोगूनच संपवावे लागतात. श्री दत्तसेवेची अनुभूती. मी साधारण चार साडेचार वर्षाचा होतो तेव्हाची घटना आहे. आईची नर्मदा परिक्रमा आटोपली होती व गाणगापुरी मुक्काम होता. अचानक मला काय झाले समजले नाही. उलट्या सुरू झाल्या. काही खाल्ले तरी उलटी होत होती. डॉक्टरांचे औषध सुरू होते, पण त्रास अजिबात कमी होत नव्हता. रोजच्या नियमाप्रमाणे होणाऱ्या तिन्ही आरत्यांना आई मला घेऊन जायची कडेवर. आरती झाली की आई करुणा त्रिपद म्हणत असे व नंतर घोरकष्ट उद्धरण स्तोत्रही. दिवसेंदिवस माझी तब्येत पूर्ण खालावत चालली होती. आईने श्री दत्तात्रेयांना आळवणी केली. अचानक दुपारी साडेतीनच्या सुमारास मंदिरातून पुजारी आले. हातात चांदीचे नैवेद्याचे ताट होते. त्या पुजाऱ्यांनी विचारले, इथे कोणाचे लहान मूल आजारी आहे? श्री गुरु महाराजांनी आज्ञा केली की हे ताट त्या मुलास द्यावे. धर्मशाळेतील लोकांनी माझ्याबद्दल सांगितले. पुजाऱ्यांनी ताट आईस दिले व सांगितले की हा बारा वाजता नैवेद्य दाखवला गेलाय, तो आता उचलला गेला. त्यावेळी गुरूंनी तुमच्या मुलासाठी हा नैवेद्य देण्याचा आदेश दिला आहे. हे त्यास खाऊ घाला व ताट नंतर आमच्या घरी पोहोचते करा. दहा न च्या पेढ्याच्या दुकानामागे घर आहे, तिथे द्या. आईने ताट उघडले. त्यात केशरी भात थोडासा खाल्लेला होता. बाकी सगळे तसेच होते. मग आई त्यातील प्रसाद मला खाऊ घातला व रिकामे ताट वाट्या स्वच्छ घासून परत करण्यास गेली. तो त्या पुजाऱ्यांनी सांगितले की नैवेद्याचे ताट तर आम्ही कोणालाच देत नाही व आजचे ताट काय नेहमीचे नैवेद्य झाला की तासभरात परत येते. हे ताट आमचे नाही व आम्ही हा नैवेद्यही पाठवलेला नाही. ते साक्षात श्री नृसिंह सरस्वती होते जे तुमच्यासाठी आले आणि प्रसाद देऊन गेले. आईने विचारले, या ताटाचे काय? सगळी भांडी चांदीची आहेत, ती काय करू? ही तुमच्याकडे राहू द्या. नंतर फक्त एकच उलटी झाली व पुन्हा आजतागायत मला त्रास झाला नाही. हा सर्व अनुभव मला आईने सांगितला आहे, कारण मला तेव्हाचे काही आठवत नाही. तिचे म्हणणे हेच की श्री दत्तगुरू आहेत व परीक्षा पाहतात, तू चिंता करू नकोस, ते पाठीशी आहेत. आपापले भोग भोगूनच संपवावे लागतात. श्रीकृष्ण पांडवाच्या बरोबर सतत होता, तरीही त्यांना वनवासच भोगावा लागला. तो फक्त तो भक्त सोसण्याचे बळ देतो. त्यामुळे सगळे दूर केले तर चालतील, पण तो दूर नको जाणे. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद. तर मित्रांनो, वरील पोस्ट ही वैभव जोशी या दत्तभक्तांची स्वतःची होती. अनुभूती ही अशी येते, फक्त आपले ध्यान असणे गरजेचे आहे.